मग आपल्या शेतकरी बापावर आपण ही वेळ आणली तर शिवाजी राजांच्या इतिहासातून आपण काय शिकतो? माझ्या शिवाजी राजांच्या काळामध्ये शेतकऱ्यांनो, माझा शेतकरी बाप सुखी होता. 1676 ला शिवाजी राजांनी प्रभावळीच्या सुभेदार अनंत रामजीला पत्र लिहिलं आणि त्या पत्रात शिवाजी राजे म्हणतात, तुम्ही गावच्या गावी जा, तमाम कुणब्यांचा मेळा गोळा करा, ओ ज्यास लागेल तेच द्या, प्लास बैल जोड्या लागतील त्यास बैल जोड्या द्या. अरे हम शोरों पर चलने वाले न डरते चंद अंगारों से, अब गूंजेगी सारी धरती जय शिवराय के नारों से. जय जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराज यांना जन्म देणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्या आऊसाहेबांनी स्वतःच्या आयुष्याचा विचार बाजूला सारून उभ्या महाराष्ट्राचा संसार उभा केला, त्या राष्ट्रमाता आऊसाहेब जिजाऊ, जिजाऊंच्या संस्कारांनी आणि तुकोबांच्या विचारांनी प्रभावित झालेले जगातील सर्वोत्तम पुत्र छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांचा इतिहास वाचताना अंगावरती काटा उभा राहतो, डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहतात आणि पडणाऱ्या त्या प्रत्येक धारेमध्ये एक जिवंत आणि ज्वलंत छावा दिसतो. तो छावा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. रयतेसाठी आयुष्य झिजून रयतेला आभाळाच्या उंचीवर नेऊन ठेवणारे छत्रपती राजर्षी शाहू महाराज. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले आणि हे सगळे अनर्थ एका अविद्येने केले. अशा शब्दात विद्येची महती सांगणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले. एका मुलीला शिकवा, हजारो मुली शिकतील, मान्य आहे, तुमचा हा मुलगा वंशाचा दिवा आहे, पण मुलगी ही त्या दिव्याची वात आहे, असे सांगत स्त्री शिक्षणाचा पाया या देशाच्या मातीमध्ये रुजवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. बापा हो, जेवणाचे ताट मोडा, भाकरी हातावर घेऊन खा, पण तुमच्या पोऱ्याला शाळेत घाला, कारण तुमचं पोर शिकलं तर दिल्लीच्या तख्तावर जाऊन भाषण करल आणि तुमचं पोर नाही शिकलं तर बोरी बंदरच्या स्टेशनला जाऊन हमाली करल. या शब्दात शिक्षणाचे महत्व सांगणारे संत गाडगे बाबा. जातना पूछो साधु की, पूछ लीजिए ज्ञान, अरे जिंदा बाप के पेट में तूने कभी चावल न डाला, दो दिन में तेरा बाप कौवा कैसे बना और उस बाप को तूने चावल क्यों डाला, असे म्हणत आपल्या पोरांची डोकी ठिकाणावर आणणारे संत कबीर. या देशाची राज्यघटना लिहिणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावरती नसून तमाम शेतकऱ्यांच्या, बहुजनांच्या, कष्टकऱ्यांच्या तळहातावरती उभे आहे, असे सांगत शिवाजी राजांचा पोवाडा गायणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. जिस चोले को पहन शिवाजी खेले अपने जान पर, उसी चोले को पहन के निकला हम मस्तों का टोला, मेरा रंग दे बसंती चोला. या देशाला हे क्रांतिकारी वाक्य देणारे शहीद भगतसिंह.
आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांची शास्त्री यत्न करू, शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्दची वाटू धन जन लोका. तुका म्हणे पाच शब्दची देव, शब्दची गौरव पूजा करू. या शब्दात शब्दांचे महत्व सांगणारे जगद्गुरु संत तुकाराम महाराज या सर्व महापुरुषांना तुमच्या सर्वांच्या टाळ्यांच्या गजरात अभिवादन करा जोरदार. आज आपल्या या गावामध्ये ज्यांनी मला शिवजयंती व्याख्यानासाठी आमंत्रित केलं ते आमचे मित्र आदरणीय सतीश गुंड, सर्व शिक्षक बांधव, सर्व विद्यार्थी, सर्व गावकरी यांचा प्रथमतः मी सर्वांचा आभारी आहे. विद्यार्थ्यांनो, तुमच्यासारखे एक विद्यार्थी माझ्या जवळ आला आणि मला म्हणाला, सर तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, हे लहान मुलं कोणाचे आहेत? बाळांनो, काय फोटो काढता का माझा? खाली बसा, आता बोलू नका तुम्ही. हा, शाळेचा एक विद्यार्थी, तुम्ही समोर बघा, तुम्हाला किती वेळा सांगितलं माझ्याकडे बघा म्हणून, बघितलं? शाळेचा विद्यार्थी माझ्या जवळ आला आणि मला म्हणाला, सर तुम्हाला एक प्रश्न विचारू का? मी म्हटलं विचार ना. सर मला सांगा, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म केव्हा झाला? मी म्हटलं अरे बाबा, या प्रश्नाचं उत्तर तुला माहिती आहे, मला माहिती आहे, अख्ख्या जगाला माहिती आहे. नाही म्हटला. सर तुम्ही सांगा म्हटला पहिले उत्तर. मी म्हटलं शिवाजी राजांचा जन्म झाला 19 फेब्रुवारी 1630. तो म्हटला सर छत्रपती शिवाजी महाराज यांनी अफजल खानाला केव्हा मारलं? मी म्हटलं शिवाजी राजांनी अफजल खानाला मारलं 10 नोव्हेंबर 1659. तो म्हटला सर शिवाजी राजांचा राज्याभिषेक केव्हा झाला? मी म्हटलं शिवाजी राजांचा राज्याभिषेक झाला 6 जून 1674. विद्यार्थी म्हणाला सर शिवाजी राजांचा दुसरा राज्याभिषेक केव्हा झाला? मी म्हटलं शिवाजी राजांचा दुसरा राज्याभिषेक 24 सप्टेंबर 1674 ला झाला. तो म्हटला सर जिजाऊ आऊसाहेबांचा जन्म केव्हा झाला? मी म्हटलं जिजाऊ आऊसाहेबांचा जन्म 12 जानेवारी 1598 ला झाला. तो म्हटला सर शिवाजी राजांचं निधन केव्हा झालं? मी म्हटलं शिवाजी राजांचं निधन 3 एप्रिल 1680 ला झालं. तो म्हटला सर संभाजी राजांचा जन्म केव्हा झाला? मी म्हटलं संभाजी राजांचा जन्म 14 मे 1657 ला झाला. तो म्हटला सर संभाजी महाराजांचा राज्याभिषेक केव्हा झाला? मी म्हटलं संभाजी राजांचा राज्याभिषेक 10 जानेवारी 1681 ला झाला. तो म्हटला सर छत्रपती राजाराम महाराजांचा जन्म केव्हा झाला? मी म्हटलं छत्रपती राजाराम महाराजांचा जन्म 24 फेब्रुवारी 1670 ला झाला. तो म्हटला सर शेवटचा प्रश्न विचारू का? मी म्हटलं विचार ना, तुमच्या वडिलाच्या आजोबाच्या वडिलाचा जन्म केव्हा झाला?
मला काय कळेना. अरे म्हटलं, आपल्या आजाच्या वडिलाचं नावच मला माहिती नाही आणि जन्म केव्हा सांगायचा? आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं, आमचा बाप, आमचा आजा, आमचा पंजा काल होता, आज नाही उद्या नाही, पण जगामध्ये आमचा शिवाजी राजा नावाचा बाप, आमचा राजा कालही होता, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. म्हणून तर अभिमानाने सांगायचं, शिवाजी राजे कालही होते, आजही आहेत आणि उद्याही राहणार आहेत. शिवाजी राजांची लिहिताना आमचा मित्र म्हणतो की ज्यांच्या शक्तीला कोणती सीमा नाही, ज्यांच्या भक्तीला तोड नाही, ज्यांच्या शौर्याला तोड नाही, ज्यांचं चरित्र हे सागरा समान आहे. या पोराने हातामध्ये आता पेन घ्यावा आणि पेन घेऊन एमपीएससीचा गड, युपीएससीचा गड घ्यावा, डॉक्टर व्हा, वकील व्हा, शिक्षक व्हा, जे व्हायचं ते व्हा, पण अगोदर हातामध्ये पेन घ्या. काय घ्या? पण आपली पोरं पेन घेतात का? आपली पोरं काय घेतात? गाडीचा रेस करतात, हातामध्ये तलवार घेतात आणि चौकात येऊन म्हणतात तुला कापतोच. म्हणतात की नाही? भारताची राज्यघटना वाचली का? भारतीय संविधान वाचलं का? संविधान, संविधानाचं पुस्तक वाचा, शिवशाहीचं पुस्तक वाचा, हातात तलवार घ्यायची वेळ येणार नाही. आमची पोरं हातामध्ये तलवार घेतात, मग तलवार घेऊन काय करतात? कुणावर तर तलवारीचा वार करतात. मग तलवारीचा वार केला की आपली पोरं पोलीस स्टेशन मध्ये जातात. मग पोलीस स्टेशन मध्ये गेलं की आपल्या पोरांना भाकर घेऊन कोण जातं? आमदार जातात, खासदार जातात. आपल्या पोरांना भाकर घेऊन जातो शेतामध्ये काम करणारा आपला शेतकरी बापच. कोण घेऊन जातो? आपला शेतकरी बापच आपल्याला भाकर घेऊन जातो. अरे मग आपल्या शेतकरी बापावर आपण ही वेळ आणली तर शिवाजी राजांच्या इतिहासातून आपण काय शिकतो? काय शिकतो शिवाजी राजांच्या इतिहासातून? शेतकरी बापाचा विषय निघाला म्हणून सांगतो, माझ्या शिवाजी राजांच्या काळामध्ये शेतकऱ्यांनो माझा शेतकरी बाप सुखी होता. माझ्या शिवाजी राजांच्या काळामध्ये माझ्या शेतकऱ्याच्या बापाच्या घरावर सुखाची आणि समाधानाची सावली होती. मग आज माझा शेतकरी बाप सुखामध्ये समाधानामध्ये जगतो का? माझ्या शेतकरी बापाच्या घरावर सुखाची सावली पडते का? माझा शेतकरी बाप सुखाने जगला पाहिजे, त्याने सुखाचा घास खाल्ला पाहिजे, म्हणून माझ्या शिवाजी राजांनी शेतकऱ्यांसाठी कायदा केलं. कायदा काय होता? शिवाजी राजा असं लिहितात, तुम्ही गावच्या गावे जावे. 1676 ला शिवाजी राजांनी, साल किती? 1676. 1676 ला शिवाजी राजांनी प्रभावळीच्या सुभेदार अनंत रामजीला पत्र लिहिलं आणि त्या पत्रात शिवाजी राजे म्हणतात, तुम्ही गावच्या गावे जा, तमाम कुणब्यांचा मेळा गोळा करा. ओ ज्यास लागेल तेच द्या. कुणास बैल जोड्या लागतील त्यास बैल जोड्या द्या. कुणास धान्य लागेल त्यास धान्य द्या. कुणास बियाणे लागते त्यास बियाणे द्या. असं कोण लिहितं? शिवाजी राजे लिहितात. 375 वर्षापूर्वी आज माझ्या शिवाजी राजानं शेतकऱ्यांची काळजी घेतली. मग आज आपल्या शेतकरी बाबाची काळजी कोण घेतं का? आताच्या सरकारला काळजी इतकीच असती, सरकार तुमचे येणार की आमचे येणार, सरकार सकाळी येणार की संध्याकाळी येणार. आमच्या शेतकरी बापाची काळजी घेणार आता कोणी राहिलंच नाही.